तर जय गणेश मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Bappachi gatha या चॅनल मध्ये. आणि आज आपला तर Bappachi gatha या सिरीजचा चौथा भाग आहे आणि आजची कथा ही धूम्रवर्ण गजानन अवताराची कथा असणार आहे. तर ही कथा काय आहे, नेमका या कथेचं उद्देश काय आहे आणि या अवताराची माहिती काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अगदी छोटीशी कथा आहे, ती लवकरात लवकर आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर पुढील कथा अशी आहे की व्यासांनी ब्रह्मदेवांना प्रश्न केला की पुढील गजाननाचा अवतार कसा असणार आहे. तर कोणी म्हणतं गजासुराला मारल्यामुळे गजाननाला गजमुख हे गजमुख मिळालं, तर कोणी म्हणतं व्यासांच्या घरी जन्म घेतला त्यामुळे गजानन हा गजाननाला त्याचा हा अवतार मिळाला, तर कोणी म्हणतं मुळातच गजाननाला सोंड होती. नक्की खरे काय? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, प्रत्येक युगात गजाननाने वेगवेगळे कार्य केलेले आहे, त्यामुळे त्याच्या अवतारांचा भेद वाटतो, त्यात शंका बाळगणे योग्य नव्हे. लोक जेव्हा अधर्माकडे वळतील, अनाचार वाढेल, सत्यकर्म सोडून अविचाराला ऊत येईल, त्यावेळेस भक्तांचे संकट निवारण्यासाठी भगवान गजानन कलियुगात धूम्रवर्ण या नावाने अवतार घेतील व त्यांचा खडगाने व घोड्यावर बसून आणि खडगाने सर्व दुर्जनांचा नाश करतील. तो सो हा जो अवतार आहे, हा भगवान गजाननांचा अवतार जो आहे हा धूम्रवर्ण अवतार आहे. हा कलियुगाच्या शेवटी जेव्हा कलियुगाचा अंत येणार आहे आणि कलियुगामध्ये पाप, अधर्म, अहिंसा असे सगळे पाप जेव्हा प्रलय येतील त्यावेळेस भगवान गजानन आपल्या भक्तांचे, जे आपले भक्त आहेत, जे म्हणजे भक्ती, सेवा, पूजा पाठ हे जे सगळं कर्मकांड करतात, त्या सर्व भक्तांचे संकट निवारण्यासाठी भगवान गजानन धूम्रवर्ण या अवतार या नावाने अवतार घेणार आहे. जो अवतार हा अवतार असा आहे की भगवान गजानन एका सफेद घोड्यावरती विराजमान होऊन दोन म्हणजे दोन हात असणार आहेत त्यांना आणि एका हातात तलवार, एका हातात ढाल, आणि भगवान गजाननांचं जे स्वरूप असणार आहे ते संपूर्ण धूम्र म्हणजे धुरकट आपण बोलू शकतो, अ राखाडी रंगाचा रंग त्यांचा असणार आहे आणि अत्यंत भयानक आणि उग्र आणि शक्तिशाली असं त्यांचं हे स्वरूप असणार आहे. सो हा अवतार कलियुगाच्या शेवटी जेव्हा कलियुगाचा अंत होणार आहे, असा कलियुगाच्या वेळी अंता अंताच्या वेळी हा अवतार भगवान गजानन धारण करतील आणि दुर्जनांचा नाश करतील आणि सतयुगाची सतयुगाचा उदय होईल आणि नवीन युगाला प्रारंभ होईल. सो ही होती आजची द गणेश कथा सिरीजची चौथी स्टोरी ही ते समाप्त झालेली आहे. तुम्हा सर्वांना ही स्टोरी आवडली असेल तर कृपया आपल्या प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि आपल्या गणपती बाप्पांचे असेच नवनवीन निराळे नवनवीन स्टोरीज किंवा कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि तुमचा सदैव आम्हाला सपोर्ट असून द्या, हीच गजाननाचरणी प्रार्थना करतो. जय गणेश.